नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपी पण शरीरासाठी अविश्वसनीय फायदेशीर अशी सकाळची 5 मिनिटांची सवय सांगणार आहे, जी High BP आणि शुगर असणाऱ्या अनेक लोकांनी वापरून पाहिली आहे आणि ज्यामुळे त्यांना रोजच्या आयुष्यात खूप फरक जाणवू लागला आहे. आपल्या शरीरात रात्रभर अनेक बदल झालेले असतात. BP कधी वाढलेलं असतं तर कधी थोडं कमी झालेलं असतं, शुगर कधी थोडं जास्त असतं तर कधी कधी उगाचच अस्वस्थ वाटत असतं आणि दिवसाची सुरुवात चुकीची झाली की संपूर्ण दिवस बिघडतो. पण ही 5 मिनिटांची सकाळची पद्धत तुमच्या शरीराला शांत करते, BP स्थिर ठेवते, शुगर कंट्रोल करण्यास मदत करते आणि तुमचा संपूर्ण हेल्थ बॅलन्स सुधारते. सर्वप्रथम उठल्याबरोबर 10 खोल श्वास घ्या. सकाळी डोळे उघडता क्षणी अजून शरीर पूर्णपणे जागं होण्याआधी बेडवरच बसून एक क्षण थांबा आणि नाकातून एक खोल श्वास आत घ्या, हळूहळू, अगदी शांतपणे, आणि मग तोच श्वास तितक्याच शांततेने सोडा. हा एक खोल श्वास म्हणजे फक्त हवा नाही, तर रात्रभर जमलेला तणाव शरीरातून बाहेर सोडण्याची पहिली प्रक्रिया आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने 10 वेळा केलं की तुमच्या नर्व्हस सिस्टमला पहिल्या मिनिटातच शांततेचा संदेश मिळतो. BP अचानक वाढण्यामागे मोठं कारण म्हणजे ताण आणि हे डीप ब्रीदिंग त्या ताणाला काही सेकंदात कमी करतं. शुगरच्या चढउतारावरही याचा थेट परिणाम होतो, कारण शरीरातील हॉर्मोन्स स्थिर होऊ लागतात. या 10 श्वासांमध्ये तुमचं मन शांत होतं, हृदयाचा वेग सामान्य होतो आणि संपूर्ण शरीराला असा संकेत मिळतो की आजचा दिवस घाईगडबडीत नाही तर शांततेने सुरू होणार आहे. म्हणूनच सकाळी उठल्या क्षणी घेतलेले हे 10 खोल श्वास तुमचा संपूर्ण दिवसाच्या आरोग्यावर जादूसारखा परिणाम करतात. दुसरा उपाय, 30 सेकंद पाण्याचा एक मोठा घोट. हो मित्रांनो, खोलीतला प्रकाश उजळायला लागतो, शरीर किंचित जागं होऊ लागतं आणि तुम्ही अजून दिवसाची सुरुवात करायची तयारी करत असता, तेव्हा फक्त 30 सेकंद स्वतःसाठी काढा. बेडवरून हळूच उठून एका ग्लासातील साध्या तापमानाच्या पाण्याचा एक मोठा घोट घ्या, पण घाईत गटागट नाही, तर अत्यंत हळूहळू. हा एका मोठ्या घोटाचा प्रवास गळ्यातून खाली जातो तेव्हा शरीरात जणू रात्रीभर झोपलेल्या पेशी जाग्या होऊ लागतात. आपलं शरीर रात्रीभर पाण्याच्या कमतरतेतून जातं, रक्त घट्ट होतं, BP थोडं बदलतं, शुगरचं मेटाबॉलिझम मंदावतं आणि हा एकच मोठा घोट त्या सर्व प्रक्रियांना पुन्हा चालू करतो, जणू स्टार्ट बटन दाबल्यासारखं. BP स्थिर राहण्यासाठी शरीरात योग्य हायड्रेशन आवश्यक असतं आणि हा पहिला मोठा घोट रक्तपरिसंचरण सुरळीत करतो. शुगर नियंत्रणासाठीही हा पाण्याचा घोट खूप महत्त्वाचा असतो, कारण तो यकृताला काम करण्याचा योग्य संकेत देतो, ज्यामुळे सकाळचा शुगर स्पाईक कमी होतो. फक्त 30 सेकंद, पण शरीराला दिलेला हा पहिला घोट म्हणजे दिवसाची सर्वात शांत, सर्वात स्वास्थ्यदायी सुरुवात असते. तिसरा उपाय, तळहात गरम करा आणि डोळे, कान, मान हलक्या दाबाने रिलॅक्स करा. मित्रांनो, पाणी घेतल्यानंतर शरीरात जरा हलकं वाटू लागतं, पण अजूनही तुमचा मेंदू, तुमची नसांची जाळी, तुमची मसल्स हे सगळं पूर्णपणे जागं व्हायचं बाकी असतं.
आणि BP व शुगर असणाऱ्या व्यक्तींमध्ये सकाळच्या पहिल्या काही मिनिटात नर्व्हस सिस्टम स्थिर असणं खूपच आवश्यक असतं. त्यामुळे तिसरा उपाय अतिशय साधा पण अविश्वसनीय फायदेशीर आहे. दोन्ही तळहात एकमेकांवर जोरात घासा. घासायचे तेव्हापर्यंत की तळहात अगदी हलके गरम झालेत असं जाणवेल. हा तळहाताचा उबदारपणा म्हणजे शरीरासाठी नैसर्गिक हीलिंग एनर्जी असते. आता हे गरम तळहात दोन्ही डोळ्यांवर हलक्या दाबाने ठेवा आणि काही सेकंद शांतपणे थांबा. तुमच्या डोळ्यांमधील रात्रीचा थकवा, ताण, दडपण हळूहळू वितळून जाईल. डोळ्यांवर मिळालेला हा उबदार स्पर्श मेंदूला शांतता देतो, BP स्थिर करणाऱ्या नर्व्सला रिलॅक्स करतो आणि शुगर नियंत्रणासाठी आवश्यक असलेल्या हॉर्मोनल सिग्नल सुधारतो. यानंतर तळहात कानांवर ठेवा आणि हलका दाब द्या. कानांच्या मागील भागात आपल्याकडे अनेक महत्त्वाचे प्रेशर पॉइंट्स असतात, जे शरीराचा ताण कमी करतात, हृदयाचा वेग संतुलित करतात आणि अचानक BP वाढणं थांबवतं. शेवटी हा उबदार तळहात मानेच्या मागे ठेवा, जिथे रात्रीचा स्टिफनेस, ताण आणि दिवसाची चिंता एकत्र गुंतलेली असते. हा उबदार दाब तिथला ताण सोडवतो, रक्तप्रवाह सुधारतो आणि शरीराला दिवसाची शांत आणि सुरक्षित सुरुवात मिळते. मित्रांनो, हा संपूर्ण प्रोसेस हार्डली 1 मिनिट घेतो, पण या एकाच मिनिटात तुमचं नर्व्हस सिस्टम शांत होतं, मन स्थिर होतं आणि BP व शुगर दोन्हीवर सकारात्मक परिणाम होऊ लागतो. हा छोटासा साधा उपाय, पण परिणाम मात्र दिवसाचा संपूर्ण मूड बदलून टाकणारा. चौथा उपाय, फक्त 1 मिनिट हात पाय स्ट्रेचिंग करा. मित्रांनो, शरीराला शांतता मिळाली, श्वास स्थिर झाला, नर्व्ज रिलॅक्स झाले, पण आता पुढच्या टप्प्यात आपण शरीराला हलकेच जागं करणार आहोत. रात्रीभर झोपेत असताना आपले हात, पाय, खांदे, पाठ सगळेच स्थिर स्थितीत असतात. त्यामुळे सकाळी उठल्यावर रक्तप्रवाह आधीच मंद असतो आणि High BP व शुगर असणाऱ्या व्यक्तींमध्ये हा मंद रक्तप्रवाह अनेकदा चक्कर, कमजोरी किंवा अचानक BP बदलाचं कारण बनतो. म्हणून चौथा उपाय खूप महत्त्वाचा, फक्त 1 मिनिट स्ट्रेचिंग. जास्त कसलं नाही, बसलेले असतानाच दोन्ही हात वर करून शरीराला हलक्या ताणाने उंच करा. जणू रात्रीचा सगळा ताण हातांच्या टोकांमधून बाहेर जातोय असं वाटेल. मग हातांच्या बोटांना हलके फिरवा आणि खांदे हळूहळू वर खाली करा. यानंतर पाय पुढे सरळ करून टाचा स्वतःकडे ओढा आणि परत पुढे ढकला. इतकं छोटंसं स्ट्रेचिंग करताना तुमच्या पायातील रक्तप्रवाह हळूहळू वाढतो आणि जे लोक सकाळी उठल्यावर पायात जडपणा किंवा ताण जाणवतो त्यांना त्वरित आराम मिळतो. घोटे हलक्या गोलाकार हालचालींमध्ये फिरवा, कारण घोट्यांमध्ये असलेल्या प्रेशर पॉइंट्समुळे BP आणि शुगर दोन्ही नियंत्रणात ठेवणारा ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिव्हेट होतो. शिवाय यातून मसल्समध्ये रात्रभर साचलेला स्टिफनेस सोडतो आणि शरीराला दिवसाची एनर्जेटिक सुरुवात मिळते.
फक्त 1 मिनिट, पण या एका मिनिटात शरीरात जणू पुन्हा ऑन बटन दाबल्यासारखं वाटतं. BP स्थिर होण्यास, शुगर सेल्समध्ये सहज शोषली जाण्यास आणि संपूर्ण शरीर हलकं मोकळं वाटण्यासाठी स्ट्रेचिंग हा सर्वोत्तम मार्ग आहे. यामुळे अनेक लोकांनी सकाळची गुंगी, चक्कर, जडपणा आणि शुगर स्पाईकसारख्या समस्या कमी झाल्याचा अनुभवला आहे. पाचवा उपाय, शेवटचे 1 मिनिट मंत्र श्वसन पद्धत. मित्रांनो, आता तुमचं शरीर जागं आहे, श्वास शांत आहे, मन स्थिर आहे आणि दिवसाची सर्वात महत्त्वाची सुरुवात करण्यासाठी हे शेवटचे 1 मिनिट म्हणजे तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठी एक सुंदर भेटच आहे. तुम्ही बसून किंवा उभं राहून फक्त डोळे हळूच मिटा आणि एक अगदी खोल शांत श्वास आत घ्या. हा श्वास आत जातो तेव्हा जणू तुमच्या शरीरात नवीन ऊर्जा, नवीन आशा आणि नवीन ताकद भरली जाते असं जाणवा. आणि मग श्वास सोडताना मनात शांतपणे म्हणा, मी शांत आहे, माझं BP नियंत्रणात आहे, माझी शुगर सुरक्षित आहे. हे शब्द फक्त शब्द नसतात, ते तुमच्या मेंदूसाठी एक हीलिंग मेसेज असतो. तुम्ही बोलता किंवा मनात म्हणता त्या शब्दांचा थेट परिणाम तुमच्या नर्व्हस सिस्टीमवर होतो. हे वाक्य कॉर्टिसॉल कमी करतात, तोच हार्मोन ज्यामुळे BP वाढतो, ज्यामुळे शुगरमध्ये चढउतार होतो. एक खोल श्वास, एक शांत मंत्र आणि काही सेकंदांची मानसिक स्थिरता यामुळे तुमची शरीर यंत्रणा दिवसाची सुरुवात सुरक्षित पद्धतीने करते. रोजच्या धावपळीमुळे मन ताणात असतं आणि या ताणाचा सर्वात जास्त परिणाम BP व शुगरवर होतो. पण हा 1 मिनिटाचा मंत्र श्वसन तुमच्या शरीराला सांगतो की आजचा दिवस घाई, चिंता, ताण यांचा नाही तर संतुलनाचा आहे. या प्रक्रियेमुळे हृदयाची गती नियंत्रित होते, मन शांत राहतं, हार्मोन्स बॅलन्स होतात आणि शरीराला जणू प्रोटेक्टिव्ह शील्ड मिळते, ज्यामुळे दिवसभर BP आणि शुगर दोन्ही स्थिर राहण्याची शक्यता खूपच जास्त वाढते. मित्रांनो, हा शेवटचा 1 मिनिट म्हणजे स्वतःला दिलेला सर्वात सुंदर, सर्वात शांत आणि सर्वात आरोग्यदायी क्षण आहे. मित्रांनो, High BP आणि शुगर या दोन समस्या आयुष्यभरासोबत राहणाऱ्या असतात, पण त्यांना नियंत्रणात ठेवणं आपल्या हातात असतं. औषधं महत्त्वाची आहेतच, पण रोजची ही 5 मिनिटांची सकाळची रुटीन तुमच्या शरीराला मिळणारी नैसर्गिक शक्ती आहे. काही दिवसातच तुम्हाला शांतता, स्थिरता आणि हलकं वाटायला सुरुवात होईल. स्वतःवर प्रेम करा, आपल्या आरोग्याची काळजी घ्या, कारण हे शरीर हेच आपलं खरं भांडवल आहे. हे उपाय नक्की करा आणि तुमचा अनुभव मला कमेंट करून जरूर सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी पडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या जवळच्या लोकांशी शेअर करा आणि अजून असेच उपयुक्त हेल्थ, रेमेडी आणि डेली लाईफ टिप्ससाठी माझं Prafullas Kitchen Tips हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हसत रहा. नमस्कार.